पृथ्वीराज चव्हाणचं करायचं काय? पृथ्वीराज चव्हाणचं करायचं काय?
यार समोरून येऊ नको. काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांच्या वक्तव्याचे प्रसाद सध्या देशभर पडताना पाहायला मिळत आहेत. त्यातच आज बीडमध्ये देखील शिंदे गटाच्या युवा सेनेने जोरदार घोषणाबाजी करत चपला मारो आंदोलन या ठिकाणी केलं आहे. पृथ्वीराज चव्हाण यांचा फोटो घेऊन जोडे आणि चपला मारून भर चौकात हे आंदोलन करण्यात आलं. त्या आंदोलनानंतर थेट बीडच्या बस स्थानकातील स्वच्छतागृहामध्ये पृथ्वीराज चव्हाण यांचा फोटो लावून घोषणाबाजी देखील करण्यात आलेली आहे. यावेळेस या युवा सैनिकांचा आक्रोश आणि या ठिकाणी घोषणाबाजी पाहून जवळपास बीड शहरातील नागरिकांचं लक्ष वेधलं होतं. नेमकं काय म्हणतायत पाहूया.
पृथ्वीराज चव्हाण सारख्या एका माजी मुख्यमंत्र्यांनी भगवा आणि हिंदू हिंदू विरुद्ध वक्तव्य केल्यामुळे आम्ही सगळे युवा सैनिक आक्रमक झालो आहोत. त्यांना असं बोलणं त्यांच्या नावाला आणि त्यांच्या पदाला सुद्धा शोभत नाही. त्यांनी त्यांचं नाव बदलून अफजल खान किंवा एखादा औरंगजेब म्हणून काहीतरी नाव त्यांनी ठेवावं स्वतःचं, असं आम्हाला युवा सैनिकांना वाटतंय. त्यांनी भगवा आणि हिंदूंना टेररिस्ट आणि व अतिरेकी बोलून, अतिरेकी म्हणून हिंदू धर्माचा व भगवा ध्वजाचा अपमान केला आहे. त्यांना जोडे मारे आंदोलन करून आणि आम्ही त्यांच्या
अरे थांब ना तू.
अरे पृथ्वीराज चव्हाण सारखे हरामखोराचं करायचं काय?
गर्व से कहो हम हिंदू है, गर्व से कहो हम हिंदू है.